जत विधानसभा पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्तानं महाविकास आघाडीचे आमचे उमेदवार आमदार विक्रमदादा सावंत यांच्या प्रचारार्थ आज या ठिकाणी रामरावनगर येथील गणपती मंदिरापासून पदयात्रेला सुरुवात होत आहे. ही पदयात्रा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आज रामरावनगर, दुधाळ वस्ती आणि तसं करत ते जत शहरातून शिवाजीपुऱ्यापर्यंत जाणार आहे. यासाठी संपूर्ण जत शहरातील जनता आज एकवटलेली आहे आणि विक्रमदादांना खूप मोठ्या ठिकाणी या ठिकाणी विजयी करण्यासाठी आज सर्व युवक रस्त्यावर उतरलेले आहेत आणि त्यांच्या प्रचाराचा हा पदयात्रेचा हा पाहता, एवढा उत्साहपूर्ण प्रतिसाद पाहता माननीय विक्रमदादा सावंत हे प्रचंड मताधिक्याने निवडून येतात, याच्यात तीळ मात्र शंका नाही. मी जत शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष आणि आमचे संपूर्ण जत शहरातील राष्ट्रवादीचे, काँग्रेस पार्टीचे सर्व कार्यकर्ते या पदयात्रेमध्ये समाविष्ट झालेले आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तालुका अध्यक्ष माननीय मनसूर चाचा खतीब साहेब यांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण तालुकाभर आज विक्रमदादाच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे.
मोहन माने पाटील आज महाविकास आघाडीच्या प्रचाराच्या पदयात्रेच्या प्रचाराच्या शुभारंभानिमित्त, विक्रमदादा सावंत यांच्या पदयात्रेच्या प्रचाराच्या निमित्त जत तालुक्यातील अनेक महिला, युवक आणि पदाधिकारी काँग्रेसच्या मोठ्या या पदयात्रेमध्ये आनंदाने सहभागी आहेत. अनेक महिलांचा याच्यात मोठा सहभाग आहे. हा जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि यातच आपला विक्रमदादांचा विजय निश्चितच आहे. सर्व जत तालुक्यातील जनता मोठ्या ताकदीनं विक्रमदादाच्या पाठीशी आहे. दादांचा विजय हा निश्चित आहे. दादाने केलेले काम, जिल्हा परिषद शाळेतील काम, मुलांना मुलींना देखील वह्या वाटप केलेले गेले. गेली 5 वर्ष दादाने मुलांना वह्या वाटप केलेलं आहे. त्याचा देखील हा एक भाग म्हणून अनेक महिला देखील यात मोठ्या आनंदाने सहभागी झालेल्या आहेत. दादांचा विजय हा निश्चितच आहे. येत्या काळात विक्रमदादा निश्चित मोठ्या फरकाने विजय होतील, यात तीळ मात्र शंका नाही.
ನಾನು ಕಿರಣ್ ಕರೋಶಿ, ಬೆಳಗಾವಿ ಡಿಸ್ಟ್ರಿಕ್ಟು ಚಿಕ್ಕೋಡಿ ವಿಂಗ್ನಿಂದ ಇಲ್ಲಿ ಪ್ರಚಾರಕ್ಕೆ ಬಂದಿದ್ದೀವಿ. ನಾವು ಸಾವಂತ್ ಸಾಹೇಬರ ಪ್ರಚಾರಕ್ಕಾಗಿ ಕರ್ನಾಟಕದಿಂದ ನಮ್ಮ ಹೈಕಮಾಂಡ್ ಕರ್ನಾಟಕ ಸ್ಟೇಟ್ ಸೇವಾದಳದಿಂದ ನಮಗೆ ಆದೇಶ ಆಗಿತ್ತು. ಅದೇ ರೀತಿ ಆಲ್ ಇಂಡಿಯಾ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಸೇವಾದಳದ ಇನ್ಚಾರ್ಜ್ ಆದಂಥ ಸಂಗ್ರಾಮ್ ತಾವಡೆಯವರ ಆದೇಶದ ಮೇರೆಗೆ ನಾವಿಲ್ಲಿ ಪ್ರಚಾರಕ್ಕೆ ಬಂದಿದ್ದೀವಿ. ಜೊತೆಗೆ ನಮ್ಮ ಇಲ್ಲಿಯ ಸ್ಥಳೀಯ ಸೇವಾದಳದ ಕಾರ್ಯಕರ್ತರು ಕೂಡ ನಮ್ಮ ಜೊತೆಗೆ ಇಲ್ಲಿ ಸೇವೆಯನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ನಾವು ಇದು ಮಹತ್ವದ ಸಂಗತಿ ಅಂದರೆ, ಇಲ್ಲಿ ಮಹಾವಿಕಾಸ್ ಅಘಾಡಿಯ ಹಾಗೂ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷದ ನಾಯಕರಾದ ಇಲ್ಲಿಯ ಲೋಕಲ್ ಕ್ಯಾಂಡಿಡೇಟ್ ಅವರಿಗೆ ಅನುಕೂಲ ಆಗಲಿ, ಅದು ದೇಶಕ್ಕೆ ಹಿತ, ಅದೇ ರೀತಿ ನಮ್ಮ ನೆರೆ ರಾಜ್ಯವಾದಂಥ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರಕ್ಕೂ ಒಳ್ಳೆಯದು ಅಂತ ನಮ್ಮ ಭಾವನೆ ಆಗೈತಿ. ಇದು ರಾಷ್ಟ್ರೀಯವಾಗಿ ಇದೊಂದು ಸಂದೇಶ ರವಾನೆ ಆಗಬೇಕಿದೆ. ಇಲ್ಲಿ ಆಗ್ತಾ ಇರುವಂತಹ ಪ್ರಚಾರದ ನಿಮಿತ್ತ ನಾವಿಲ್ಲಿ ಆಗಮಿಸಿದ್ದೀವಿ. ಇಲ್ಲಿಯ ಪ್ರಚಾರದಿಂದ ಏನು ಲಾಭ ಆಗುತ್ತೋ ನಷ್ಟ ಆಗುತ್ತೋ ನಮಗಂತೂ ಅರ್ಥ ಇಲ್ಲ, ಬಟ್ ಆದರೂ ಆಗಲಿ ಅಂತ ನಮ್ಮ ಹಾರೈಕೆ.
ಕರ್ನಾಟಕದಿಂದ ಬಂದಿದ್ದೀವಿ. ನಮಗೆ ಸೇವಾದಳದ ಇನ್ಚಾರ್ಜ್ ಆಗಿ ನಮ್ಮ ರಾಜ್ಯದ ಅವರಿಂದ ನಮಗೆ ಮೊನ್ನೆ ಮೀಟಿಂಗಲ್ಲಿ ಹೇಳಿದರು, ಏನಂತ, ನಮಗೆ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದ ನಿಮ್ಮ ನಿಯರೆಸ್ಟ್ ಇದೆ, ಅದರಲ್ಲಿ ನೀವು ಸ್ವಲ್ಪ ಭಾಗವಹಿಸಬೇಕು ಅಂತ. ಹಂಗಾಗ್ಬಿಟ್ಟು ನಮ್ಮ ಚಿಕ್ಕೋಡಿ ಸೇವಾದಳದ ಟೀಮ್ ಜೊತೆಗೆ ನಾವು ಕೆಲಸ ಮಾಡಕ್ಕೆ ಬಂದಿದ್ದೀವಿ. ಸಾವಂತ್ ಸರ್ ಅವರಿಗೆ ನಮ್ಮಿಂದ ಏನು ಹೆಲ್ಪ್ ಆಗುತ್ತೋ ಜಯ ಗಳಿಸ್ಬೇಕಂತ ಅನ್ಕೊಂಡು ನಾವು ಇಲ್ಲಿ ಪ್ರಚಾರಕ್ಕೆ ಬಂದಿದ್ದೀವಿ. ನಮ್ಮದು ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಮತ್ತು ಕರ್ನಾಟಕ ಬೇರೆ ಎರಡು ಇದನ್ನ ಇರೋದ್ರಿಂದ ನಾವು ಕರ್ನಾಟಕದ
माननीय विक्रमदादा सावंत यांच्या प्रचारात आज या भव्य रॅलीचं आयोजन जे आहे ते आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. खरं पाहता ही विचाराची लढाई आहे. सर्व जाती धर्माला घेऊन जाणारा हा काँग्रेस पक्ष आणि एक वैचारिकता या विचारावर ही निवडणूक सुरू आहे आणि जतमध्ये ते सगळ्यांना घेऊन जाणारा दादा म्हणून या ठिकाणी लोकप्रिय या ठिकाणी आहेत. शिवाय केलेली विकास कामं आणि या विकास कामाच्या जोरावर आणि सर्व समान सगळ्यांना घेऊन जाण्याची त्यांची भूमिका, यामुळे जत तालुक्यातून माननीय विक्रमदादा सावंत मोठ्या फरकाने, मोठ्या मताधिकाने या ठिकाणी 100% निवडणूक जी आहे ते जिंकणार आहेत, निवडून येणार आहेत.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.